हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. मी श्वेता, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे स्पेशल स्वाद मराठी. तर आज आपण बघणार आहोत बाटी. भरपूर लेयर्स असणाऱ्या बाटी कशा बनवाव्या त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ 3 वाटी. हे नॉर्मल गव्हाचं पीठ आहे ज्याची आपण पोळी बनवतो. गव्हाचं पीठ जाडसर किंवा स्पेशल असं बाट्यासाठी दळून आणलेलं नाही आहे. गव्हाचं पीठ आहे आपण ज्याची पोळी बनवतो. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे, हातावर थोडा बारीक करून घ्यावा. त्यानंतर थोडे जिरे घेतलेले आहे म्हणजे 1 चम्मच. यांनी बाट्यांना चव खूप छान येते. यामध्ये 2 मोठे चम्मच गरम केलेलं तेल घालून घेऊया. तेलाचं मोहन खूप जास्ती नको आणि खूप कमी पण नको. यांनी बाट्या खुसखुशीत होतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल संपूर्ण गव्हाच्या पिठाला लागलं पाहिजे असं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा भाजी पोळी बनवण्याचा कंटाळा आला तर आपण हा बाट्या नक्कीच बनवू शकतो. खूप लवकर होतात आणि खायला पण टेस्टी लागते. काहीतरी वेगळं असं डिनरमध्ये किंवा सुट्टीच्या दिवशी आपण बनवू शकतो. तर आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया, जसं चपातीसाठी आपण मळतो. पण चपातीसाठी आपण सॉफ्ट डो बनवतो, याच्यासाठी थोडासा हार्ड बनवायचा. तर तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर करून मी छानसा असा गोळा बनवून घेतलेला आहे. सॉफ्ट पण नाही आणि खूप हार्ड पण नाही. तर अशा पद्धतीचा गोळा तयार झालेला आहे. यावर थोडंसं तेल लावून आणखी व्यवस्थित मळून घेऊया. आणि ह्या पिठाला आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही लगेच बनवायला घेतलं तरीही चालतं, पण झाकून ठेवल्याने 10-15 मिनटं पिठाला रेस्ट मिळते. त्यानंतर 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं मळून झालेलं आहे, सेट झालेलं आहे. पुन्हा एकदा मळून घेऊया व्यवस्थित आणि याची आता पोळी लाटून घेऊया. जशी आपण चपाती लाटतो थोडी जाडसर तशीच आपण लाटून घेऊया. एक गोळा घेतलेला आहे, याची चपाती लाटून घेऊया. लाटताना थोडं पीठ घ्यावं. हे नॉर्मल गव्हाचं पीठ आहे जे आपण चपातीसाठी वापरतो. तर बघा अशा पद्धतीची ही पोळी मी लाटून घेतलेली आहे.
जास्ती जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीची ही चपाती तयार झालेली आहे. अजून एक पोळी किंवा चपाती आपण लाटून घेऊया. सेम आकाराची आपण लाटून घेऊया. तर बघा, ही चपाती लाटून झालेली आहे. तर यावर आपण आता थोडंसं तूप लावून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. संपूर्ण पोळीला आपण तूप लावून घेऊया. त्यानंतर यावर थोडं गव्हाचं पीठ घालून घेऊया. तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ हे साधं गव्हाचं पीठ आहे ज्याने आपण पोळी लाटून घेतलेली आहे. त्यावर जी सुरुवातीला पोळी लाटली ती टाकून घेऊया. त्यावर सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. संपूर्ण पोळीला तूप लावून घेऊया आणि सेम प्रोसेस आपण पीठ लावून घेऊया. खूप जास्ती पीठ लावायचं नाही, अगदी हलकंसं असं टाकावं. त्यानंतर रोल करून घेऊया. रोल अगदी हलक्या हाताने करावा. खूप दाब देऊन जर आपण रोल केला तर त्याच्या लेयर्स पडणार नाही, पोळी एकमेकांना चिकटल्या जातील. तर बघा, असा मी मस्त असा रोल करून घेतलेला आहे. हा व्यवस्थित पॅक करावा, नाहीतर लेयर्स इथेच सुटतील आणि आपल्या बाट्या बनणार नाही व्यवस्थित. तर 4-4 बोटाच्या अंतराने आपण याचे काप करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने एक्स्ट्राचा पार्ट मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशा लेयर्स आलेल्या आहे. तर याला अशा दोन्ही साईडनी फोल्ड करायचा आणि एक गोळा बनवून घ्यायचा. सेम अशाच पद्धतीने आपण दुसरा गोळासुद्धा बनवून घेऊया. बघा, अशा पद्धतीचा गोळा तयार झालेला आहे. पुन्हा एक गोळा मी बनवून दाखवते. तर दोन्ही साईडनं जे आहे ते व्यवस्थित असं मागे प्रेस करायचं आणि हलक्या हाताने गोळा बनवून घ्यायचा. अगदी दाब द्यायचा नाही, नाहीतर आपल्या लेअर सुटणार नाहीत व्यवस्थित. तर अशाच पद्धतीने मी सगळे गोळे जे आहे ते बनवून घेतले किंवा सगळ्या बाट्या बनवून घेतल्या. आणि एका साईडला मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर पाणी व्यवस्थित असं उकळलं गेलेलं आहे. आपल्या बाट्या ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात आपण पाणी उकळायला ठेवावं. पाणी उकळल्यानंतर यामध्ये आपण बाट्या टाकून घेऊया.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवावी. त्यानंतर चमच्यानी हलकंसं हलवून घ्यावं. बाट्या व्यवस्थित उकळल्यानंतर त्या वरती येतात. तुम्ही बघू शकता मस्त वरती अशा तरंगत आहे. तर या बाट्या आपल्या उकळलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. तर एका चाळणीवर आपण काढून घेऊया, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघेल, म्हणजे आपल्याला ते डीप फ्राय करता येईल किंवा तळता येईल. तर तुम्ही बघू शकता बाट्या आपल्या 10 मिनटं त्यांना व्यवस्थित असं थंड होऊ द्यावं. त्यानंतर सुरीच्या मदतीने याचे काप करून घ्यावे. तर तुम्ही बघू शकता मी असे 4 याच्यामध्ये काप केलेले आहे. तर लेयर्स तुम्ही बघू शकता, मी अशा पूर्ण खोलणार नाही, नाहीतर त्या लेयर्स पूर्ण तुटल्या जातील आणि पार्ट त्याचे वेगवेगळे दिसतील. तर बघा अशा पद्धतीचे बाट्या आपल्या तयार झालेल्या आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या बाट्यांचे काप करून घेऊया. मी परत तुम्हाला एक बाटी कापून दाखवते. तर बघू शकता याच्यातसुद्धा मस्त अशा लेयर्स पडलेल्या आहेत. तर एका साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करावी आणि त्यानंतर बाट्या तळायला घ्याव्या. हाय फ्लेमला जर बाट्या तळल्या तर बाहेरूनच ब्राऊन कलर येईल आणि आतून त्या कच्च्या राहतील, म्हणजे उकडलेल्या आहे आपण पण त्या डीप फ्रायचा त्याला व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण व्यवस्थित तळून घेऊया. तर बघा तुम्ही मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित कलर दिसणार नाही, थोडासा लाईटचा इश्यू आहे. तर बघू शकता अशा ब्राऊन कलरवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला लेयर्स पण दिसत असतीलच व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्या बाट्या तयार झालेल्या आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.